नमस्कार मंडळी, विषय वेगळा यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत आहे. मी राजेश परब. सध्या दिवाळी सुरू आहे. सर्वांना दिवाळीच्या सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. दिवाळीत गाजणारे एक वाक्य म्हणजे उठा उठा दिवाळी आली, बरोबर ना? तसंच आणखी एक वाक्य गाजणार आहे, ते म्हणजे उठा उठा मतदान आलं, मतदान करायची वेळ झाली. सुजाण नागरिक हो, येणाऱ्या 20 तारखेला मतदान आहे आणि तो हक्क सरकारने आपल्याला दिलेला आहे, आपला योग्य उमेदवार निवडायचा. त्यासाठी जागे व्हा आणि मतदान करा. मतदान का करायचं? आज बऱ्याच जणांची धारणा अशी असते की सुट्टी मिळाली, सुट्टीचं एन्जॉय करायचं, कुठेतरी पिकनिकला जायचं. तसं करू नका. तुमच्याकडे मतदानाची जर स्लिप आली नसेल तर त्यासाठी एक सरकारने पर्याय दिलेला आहे, तो म्हणजे ECI मॅसेजमध्ये जाऊन ECI type करा, थोडा स्पेस द्या आणि त्यात तुमचा मतदार ID टाका आणि 1950वर सेंड करा. 15 सेकंदामध्ये तुमच्या मोबाईलवर तुमची मतदानाची स्लिप येईल. मंडळी, मतदान का करायचं, कोणाला करायचं? आज प्रत्येकाच्या हातात स्मार्टफोन आहे. प्रत्येकजण सोशल मीडियावर आज पाहतोय आज देशात काय चाललंय ते. काय बोलायला गेलो तर म्हणतील की जातीय तेढ निर्माण होते, पण तसं नाही आहे. जातीय तेढ निर्माण करायची गरज नाही, पण की आज जे चाललंय ते तुम्ही पाहताय, त्यावर प्रत्येकाला बोलणं गरजेचं आहे. आज जनजागृती होणं गरजेचं आहे. त्यामुळे मी एवढंच म्हणेन की मत द्या, मतदान करा, पण ते कोणाला करायचं आहे ह्याचा योग्य निर्णय घ्या, योग्य विचार करा, मतदान करा आणि योग्य व्यक्तीला मतदान करा. देशाचं हित, देशाला आज कोणाची गरज आहे याचा विचार करा आणि मतदान करा. मतदान करायचंच आहे. सकाळी लवकर उठा, बूथवर जा, आपलं मतदान नोंदवा आणि नंतर पूर्ण दिवस सुट्टीचा तुम्ही आनंदात घालवा. तुम्हाला नम्र विनंती की मतदान करा आणि हे करणं गरजेचं आहे, तो हक्क आपल्याला आहे. त्यावेळी तुम्ही योग्य उमेदवार, तुमचा जो योग्य उमेदवार तुम्हाला वाटतं तो तुमच्या हिताचं काम करू शकतो, या देशाचं हित जपू शकतो, त्याला मतदान करा आणि मतदानचा हक्क नक्की बजावा. तर मंडळी, योग्य उमेदवाराला मतदान करून आपल्या मतदानाचा हक्क तुम्ही नक्की बजावाल अशी आशा बाळगतो. तुम्हाला शुभेच्छा देतो आणि रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.